नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. ज्ञानराधा मल्टीस्टेट हे प्रकरण गेल्या काही महिन्यांपासून अनेक ठिकाणी राज्यभर गाजलं. या ज्ञानराधाच्या एकूण बावन्न शाखा आहेत आणि या बावन्न शाखांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयांची उलाढाल झाली आणि यामध्ये मोठी अफरातफर झाल्याचा आरोप झाला. यानंतर या शाखा तब्बल बंद कराव्या लागल्या आणि यामध्ये जवळपास सहा लाख ठेवीदार असल्याची माहिती आता समोर येते आहे आणि या सहा लाख ठेवीदारांच्या तीन हजार कोटी रुपयांपेक्षा अधिकच्या ठेवी या संस्थेमध्ये आहेत आणि या संस्थेतून वाटप झालेली कर्जाची रक्कम सुद्धा हजारो कोटींच्या घरात असल्याची आता माहिती येते. ही माहिती ठेवीदारांना दिलासा देणारी असणार आहे, कारण जर हजारो कोटीच्या घरात कर्ज वाटप झालेलं असेल तर याची रिकव्हरी केली जाईल आणि हे पैसे ठेवीदाराला दिले जातील. आणि त्याच पद्धतीने आता सध्या या संदर्भातले प्रयत्न बीडमध्ये सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर ही बीडच्या जालना रोडवरची ज्ञानराधा मल्टीस्टेटची संस्था एक संस्था आहे आणि याच संस्थेमध्ये आता हे जर या ठिकाणी पाहिले तर अनेक लोक आलेले आहेत, ज्या ठेवीदार आहेत आणि ज्या लोकांचे या पतसंस्थेमध्ये पैसे अडकलेले आहेत, जे गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या माध्यमातून पैसे मिळावेत यासाठी प्रयत्न करतायत. मात्र आता लिक्विडेटर अर्थातच अवसायक म्हणून समरथ जाधव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही नियुक्ती केंद्रीय निबंधक अर्थात भारत सरकारकडून करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आता काही कर्मचारी सुद्धा नियुक्त करण्यात आलेत जे शासकीय असणार आहेत, अर्थातच शासनाकडून दिलेले लोक असणार आहेत, जे लोक या ठिकाणी ठेवीदारांचा आता डाटा कलेक्ट करतायत. या ठिकाणी ठेवीदारांकडून अर्ज स्वीकारले जात आहेत. त्या अर्जासोबत एफ डी असेल, आर डी असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून ज्या काही ठेवी असतील त्याचे पुरावे या ठिकाणी गोळा केले जात आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गेल्या तीन दिवसांपासून अर्ज जमा करण्यात आलेले आहेत, हे पुरावे सुद्धा घेण्यात आलेले आहेत. मात्र आता प्रश्न उपस्थित राहतो तो ठेवीदारांना पैसे कधी मिळणार? तर या संदर्भात बीडमध्ये यापूर्वी दोन शाखा बंद झालेल्या होत्या, दोन बँका बंद झालेल्या होत्या, यामध्ये चंपावती आणि हिना या दोन बँका बंद झाल्याच्या नंतर आज पंधरा वर्षांपेक्षा अधिकचा काळ उलटून गेल्याची माहिती आहे आणि आज सुद्धा या चंपावती आणि हिना बँकेचे पैसे परत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंत चंपावती बँकेचे नव्वद टक्क्याच्या आसपास पैसे ठेवीदारांचे परत व्याजासहित परत दिल्याची माहिती आहे. मात्र आता ज्ञानराधाकडून अशा पद्धतीचा जो डीडीआर ऑफिस कडून प्रयत्न सुरू झालेला आहे, या प्रयत्नाला कितपत यश येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि हे पैसे कधी मिळणार याबाबतची मात्र आताच टाइम लिमिट सांगू शकणार नसल्याची देखील माहिती काही लोकांनी दिली. या ठिकाणचे जे नियुक्त करण्यात आलेले लोक होते त्यांनी सुद्धा दिली. यामुळे पुढच्या किती दिवसामध्ये, किती महिन्यामध्ये किंवा किती वर्षामध्ये लोकांना पैसे मिळणार याची जरी शाश्वती नसली तरी मात्र डीडीआर ऑफिसकडून हा जो प्रयत्न सुरू करण्यात आलाय यामध्ये पुढे अनेक प्रयत्न होणार आहेत. यामध्ये कर्ज वसुलीसाठी जे कर्जदार आहेत त्यांना नोटिसा दिल्या जाणार आहेत. तीन नोटीस दिल्याच्या नंतर सुद्धा जर या संदर्भातली कर्जाची रक्कम भरली गेली नाही तर त्याच्यावरती संपत्ती जी असणार आहे त्या जप्तीसाठीची सुद्धा कारवाई पुढे केली जाऊ शकते आणि जप्त केलेली संपत्तीचा लिलाव करून पुढे जो पैसा मिळेल तो ठेवीदारांना दिला जाऊ शकतो. दुसरीकडे इन्कम टॅक्स, आर्थिक गुन्हे शाखा आणि ईडी या तीन डिपार्टमेंटनं या संस्थेच्या संदर्भात आणि या संस्थेतील असलेल्या संचालकांच्या नावावरील संपूर्ण संपत्ती सीज केलेली आहे, अर्थातच जप्त केलेली आहे. ती संपत्ती सुद्धा मिळवण्यासाठी डीडीआर चे प्रयत्न असणार आहेत. मात्र ही संपत्ती कधी मिळू शकते तर इन्कम टॅक्सचा जो चुकवलेला टॅक्स आहे तो जोपर्यंत पूर्णपणे भरून घेतला जात नाही तोपर्यंत उर्वरित जर संपत्ती राहिली, म्हणजे जर इन्कम टॅक्स आणि ईडी यांनी ज्या पद्धतीने इल्लग इलिगल ज्या काही गोष्टी घडल्या असतील त्यातील जर रक्कम भरून जर काही रक्कम आणि जर काही संपत्ती उरली तर ही डीडीआर ऑफिसला मिळेल. त्यासाठीची सुद्धा न्यायालयीन प्रक्रिया असेल आणि त्याला सुद्धा बराचसा काळ उलटला जाऊ शकतो आणि त्यानंतर ही रक्कम ठेवीदारांना देण्यासाठीचे प्रयत्न सुरू होतील. मात्र सध्या जर पाहिलं तर अनेक अडथळे या ठिकाणी येत आहेत, ज्यामध्ये सर्व संस्थेचे लाईटचे कनेक्शन्स असतील, कॉम्प्युटर असतील, इंटरनेट सेवा असेल, हे सर्व काही बंद आहे आणि हे सुरळीत सुरू करण्यासाठी डीडीआर ऑफिसकडून प्रयत्न केले जाणार आहेत. यासाठी मोठा खर्च सुद्धा येणार आहे आणि जे कर्मचारी या ठिकाणी असणार आहेत त्यांना सुद्धा नियुक्त करण्यासाठी पगार दिला जाण्याची शक्यता आहे आणि ते पगार देण्यासाठी, तो खर्च करण्यासाठी सुद्धा डीडीआर ऑफिसकडून प्रयत्न केले जाऊ शकतात. मात्र सध्या जर पाहिलं तर या ठिकाणी जे लिक्विडेटर म्हणून नियुक्त करण्यात करण्यात आलेले जाधव आहेत त्यांच्याकडून पूर्णपणे पूर्णपणे प्रयत्न केला जातोय आणि एकूणच जर पाहिलं तर ही सकारात्मक बाब म्हणून याकडे पाहिलं जाऊ शकतं. येणाऱ्या काळात जर मिळालेच तर काही महिन्यामध्ये सुद्धा या ठिकाणी ठेवीदारांचे पैसे परत केले जाऊ शकतात. त्याचा आकडा जरी तीन हजारांपेक्षा तीन हजार कोटींपेक्षा अधिकचा असला तरी मात्र जी प्राथमिक माहिती आतापर्यंत आपल्या हातामध्ये आलेली आहे, जी अधिकृत नसली तरी मात्र ती सुद्धा हजारो कोटीच्या घरात आहे, जी कर्ज वाटप झालेली आहे. दुसरीकडे संपत्ती आहे. या सर्व गोष्टी जर बघितल्या तर एकूणच येणाऱ्या काही महिन्याच्या कालावधीमध्येच या ठिकाणच्या सर्व ठेवीदारांचे पैसे मिळणं अपेक्षित आहे. मात्र आता येणाऱ्या काळामध्ये डीडीआर असेल किंवा प्रशासक असेल हे कशा पद्धतीने काम करतं आणि या ठिकाणी सर्व लोक कशा पद्धतीने त्या लोकांना सहकार्य करतात यावरूनच येणाऱ्या काळात हे पैसे कधी मिळणार याबाबतची पूर्णपणे सर्व गोष्टी काही क्लिअर होतील. मात्र तोपर्यंत आता या ठिकाणी ही जी संस्था आहे ती कायमस्वरूपी सुरू राहणार आहे आणि दररोज या ठिकाणी लोकांच्या तक्रारी असतील, अर्ज असतील किंवा इतर जी काही प्रक्रिया असेल ती या कार्यालयामध्ये सकाळी दहा ते दुपारी दोन आणि दुपारनंतर तीन ते पाच या कालावधीत शासकीय कामकाजाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी सर्व गोष्टी जोपर्यंत शेवटच्या ठेवीदाराचा पैसा मिळत नाही तोपर्यंत चालू असणार असल्याची माहिती या ठिकाणच्या लोकांनी दिली आहे.